नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ बघा सगळ्यांना. लय वेळ झाला आता बरं का, म्हणजे दिगंचितनं आलो, म्हणजे स्वयंपाकच काय केलं नाही. सकाळचं थोडं होतं तीच वडापाव आणलं होतं येताना, तेच खाल्लं, झोपली लेकरं.
गाडीत येत येतच खाल्लं गरम गरम.
हम्म लेकरं बी झोपली आणि त्या तेवढं आहे बघा जाग. आणि त्या गाडीत झोपलं होतं बा, त्यामुळे जागा आहे. काय करायचं आणि त्या म्हाळाचं आता म्हाळ आहे तर उद्या एकादस आहे, परवा दिवशी म्हाळ आहे बघा आपलं बार्शीचं म्हाळ असतं आमचं. मग ते केलं तर पाहिजे का नाही, सणसूद म्हाळाला पितर जेवाय घालायचं, जेवाय येते ते आपल्याकडं, मग ते करायचं म्हणून डाळ गूळ सूत बडीशेप बेसनचं पीठ साखर चहापत्ती असं काय काय किरकोळ किरकोळ आणलं. पुन्हा म्हणलं घाटात पण जायला बनतंय का नाही म्हणून माझं नऊ दिवसाचं नवरत्न असतंय. मग बकरीचं पीठ पण किलोभर आणलं. माळवं टाळवं काय आता उद्याच्याला हाय गावातला बाजार म्हणलं. मंडई पाऊस पण लागला होता तो काय तुम्हाला सांगायचं, अडकवलो आम्ही तिथंच, तिथंच अडकवलो आम्ही गुरु फुटवेअरच्या दुकानातच.
अजून अजून पाऊस चालू आहे. मी तर भिजलो आता.
आता ह्यांनी पाणी नव्हतं वरच्या टाकीत पाणी भरून घेतलं. काय पाल आली असं पाणी नव्हतं, पाणी भरल्यामुळे भिजले.
भिज भिजलो पूर्ण, मी भिजलो डोक्यासहित.
पाऊस चांगला चाललाय बरं का, तरी एवढा नाही आपल्याकडे इकडं दिगंचित लय पाऊस होता.
हम्म. सगळ्या रस्त्याने राडाच होता चकोल.
अव दिगंचित तर पाणी का पाणी साठले आपल्या रानामाळाला कसं पाणी मुरतंय तरी, दिगंचित रस्तं बिल्डिंग आणि घरच कुठं राहणार पाणी मिळणार आहे. बस की खाली झोप की आता, ती झोपली का नाही तुझी गुडी आपली, तिकडे बघ बरं.
खाली बस.
झोप झोपता झोपत नाही आणत्या.
बघतोय मोबाईल आपलं.
मोबाईलचं लय याड आहे आणत्याला, मोबाईलचं याड, कॅडबरी खायचं याड, कॅडबरी तर लय याड आहे हे ना आणत्या.
चपल्या नव्हत्या, चपल्या आणल्या जुन्या पाकी झालत्या.
मला होत्या बरं का चपल्या, पण दिसलं छान सँडल घेतलं आपलं, तर घ्या म्हणायला लागली ती बी, छान दिसतात तुम्हाला सँडल, घेतलं मग. क्वालिटीचं असतंय बघा, टिकाव असतंय. मग पहिलं कोल्हापूरच्या कार्यक्रमाला जाताना चप्पल आणलेली तशीच आहे ती घाल, म्हणजे कुठं जाता येतात तेवढीच, बाहेर लयच कार्यक्रमात हे चाललं तरच घालते. इथल्या इथं कुठं जायचं म्हणलं का ते शंभर दीडशे तसले आहे बघा, ते पण तुटत नाही तसली आणली मी, तीच घालते डिगांची बिगांची जाताना येताना, तसली घालत नाही भारीतली, तुटतेल पण म्हणून. आता ही बी भारीतलीच आणली या ना, शिल्परी आहे त्या तसल्या बाथरूम मध्ये हे घालायचं, तीच इकडं तिकडं जाताना मी वडते मी, त्यामुळं काय इथले इथं नाही जास्त काय घालायला लागत मला.
छान वाटलं म्हणून आणलं.
कधी पाऊस चालू झाला? अजून टपा टपा रफा रफा पडतंयच.
हम्म.
बीड जालन्याकडे लय पाऊस पडलाय म्हणते तकडं.
अहो पूर आलाय तिकडं, घरादारात त्यांच्या पाणी साठलंय लोकांच्या.
हम्म.
जेवायला करून सुद्धा खाई ना गरीब लोकांनी. ज्यांच्या आता झोपड्याची घर आहेत त्यांच्या घरात पाणी शिरलंय, बिन फाउंडेशनाची घर आहेत त्यांच्या.
मग काय,
आपलं माळाला तर आपण एवढं उचलून बांधलंय,
आपलं जातंय तळ्यात पाणी.
आपलं जातंय तळ्यात पाणी वाहत. आणि समजा खाली टाकून गोळा येतंय म्हणून तळ्याकडे पाणी जातं बघा. हेच रस्ता आहे का नाही तरी पाणी सुद्धा निम्म त्यात आम्ही येताना त्यातनंच गाडी आणली म्हणजे. पाणी पाऊस बी चालू आहे हे बी जाऊ दे आता, पैशाला थांबवलंय त्यासनी तर काम बी पावसामुळे तिकडे रानाचं बी होईल व.
भिजले, गार लागायला लागले, आता काय करायचं?
आ
आता आता काय हे पावसाचा असं जर लागलं तर लय अवघड आहे. कधी पाऊस चालू झालाय? पाच सहाला. अजून पाऊस पडतोय, अफाट पाऊस पडतोय.
अफाट म्हणजे लय पाऊस आहे.
कोणाचा फोन आला? रातचं कोण झोपा लागा आणि झोपा म्हणावं आता.
मिस कॉल आहे. तुम्ही झोपताय का? तर मी म्हणते व्हिडिओ करताय. संध्याकाळचा व्हिडिओ केल्याशिवाय चैनच पडत नाही, कारण ज्या दिवशी व्हिडिओ करत नाही त्या दिवशी मला तर झोप लागत नाही रात्र रात्र. असं होतं एखाद्या दिवशी काय केलं
काय काय आणलं बाजार?
तीच नव्ह का तुम्हाला सांगते, किराणा साखर आणली, चहापत्ती आणली, चहापत्ती जी एस वर मला एक कप भेटला, पुन्हा शाबू आणला, भगरीचं पीठ आणलं, अं, खोबरंच विसरलं बघा. असू द्या.
तुला बाजारच करायचं कळत नाही तर.
तरी मी दोनदा घेत दोन सामान, बेसन बिस्किटचं पाकिट आणलं पोरासनी.
मी काय सुद्धा इसरत नाही बाजारातलं. बाजारातला अजिबात.
सगळा किराणा केला नाही त्यामुळे विसरलं व शेंगदाणा ही घरात होतं त्यामुळे मी आणलं नाही. तर जे नाही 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 ती वस्तू आणल्या. खोबरं बी आहे तसं पण असावा शिल्लक मला वाटलं, पण कशाला लागणार आहे, ते बास होतंय तेवढं पुरतंय.
<coughs>
सणासुदीला येळवण्याच्या आमटीला हाय तेवढं तसं.
मित्रांनो, महाळ कोणा कोणाच्या जायचं?
आ
महाळ परवा दिवशी येते ना?
परवा दिवशी बार्शीचं म्हाळ कुणा कुणा देते सांगा.
हम्म.
आमचं तर बार्शीचं आहे बघा म्हाळ, आमच्या आईचं तर म्हाळ झालं त्या दिवशी तुम्हाला सांगितलं.
हम्म.
म्हणजे म्हाळ चालू झालं ह्याच्यापासनं, पौर्णिमेपासनं बहुतेक. हा पौर्णिमेपासनं म्हाळ चालू होते ते.
महाळाचाच महिना आहे.
हा
आई काय म्हणाय? आई म्हणाय मूर्तिका मर्तिकाचा महिना आहे म्हणाय.
मर्तिकाचा महिना आहे मला. मला म्हाळ झालं का दोन तीन दिवस धुणं पाण्याला गावतात आहे आणि पुन्हा घट बसतात आहे बघा.
ऊन तर पडा पाहिजे.
बघायचं पडलं पडलं ऊन नाही तर सगळं बांधून एका खोलीत ठेवायच्या, खोलीत घट बसवायचं तिकडं, जायचंच नाही नऊ दिवस तिकडं त्या कपड्याकडं, एका कोपऱ्यात ठेवायची गटडी बांधून.
लय अवघड आहे.
अशा पावसात सारा भिजवान घालून तर काय करणार आहे, गवतार टाकून घ्यायचं मग देशी बाईचा.
पाऊस पडला तर हाय,
हा
पाऊस पडला तर उन्हाळाभर चांगला आहे.
हम्म
पण पडाय पाहिजे मोठा पडावा, असा रिप रिप येऊन नुसतं काय बाजार लावलं ते ना.
ही काय होतंय, पाणी जमिनीत मुरतंय जास्त.
आज
मोठा जर बादा बादा पाऊस झाला का वाहत पाणी तळ्याला जातंय, सांडीतनं पाणी निघलं का नाही मग पाणी सरत नाही वरीसभर.
पस
दोन तीन पिकं निघते ते आरामशीर
पस्तीस वर्ष पादरात काढली आम्ही.
लेकरं घेऊन.
माझ्या जन्मल्यापासनं
आणि जर नशीब माझ्या चांगलं आहे आणि माझी चांगलं घेऊन आली भविष्य.
पस्तीस वर्ष मी मी स्वतः पादरात काढली, पस्तीस वर्ष.
मी लहान लेकरं लेकरं घेऊन काढली की
तू दहा वर्ष तर काढली, पण मी पस
खाल्लं ठीक आहे, हातरायचं, टेवलायची, दिवसभर पुन्हा उन्हात टाकायची, वाळली का घरात आणून ठेवायची. आणि पुन्हा त्याच्यात ठिकी हातरायची, वरनं हातरायचं चटबिट त्याच्यावर काहीतरी रगबीग लेकरांना तर हातरायचं म्हणलं तर गादी करायला लागायची का तर लेकरांना गार लागल, बादल, आजारी पडतेली.
लय अवघड. वल्या गार खाली ह्या असायला त्यात झोपा.
एक वेळेस तर असा पाऊस आलता, गुढी बारकी होती आहे का नाही हो?
हम्म.
आत्या आम्ही असं कागद असतो का ते पिवळा कागद घेऊन घरातनं फिरत होतो. बदा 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 पावसानं पत्र पडायला, पत्र्यातनं पाणी खाली ढासळायला लागलं आमच्या. कागद पांघरून घेतला आत्यानी आम्ही पोरासनी, आणि ह्यांनी दरवाजा धरायला आणि ते अशी टेकणं लावली होती, ती दगड लाकडाची होती व ती मधली मेढ्या टेकणं लावली होती.
लय अवघड होतं. अशा कंडिशन मधनं घर बांधलं धाडस करून औंदा.
वारं कायदोळ सुटायचं, दरवाजा हपकायचं, दरवाजाला रगा धरून बसायचो आडव्या लावून. लय दिवस विचित्र.
माणूस तर आलेला आमच्यात कसलं सुद्धा खपत नव्हतं.
तरी पण लोक यायची बरं का, तेवढ्यात आमच्या ह्याच्यात ऍडजस्ट करायची. एकदा आपलं खालचं घर होतं बघा, आत्या वारल्यावर फॅन आलते पुण्याच्या, त्या ताईन ती एक छोटी पोरगी होती बघा, खालच्या घरात होतो आम्ही, पाऊस आणि येड जाऊन चंपायला लागल्या, पोरगी त्यांची वरडायच लागली.
हम्म. हम्म. हम्म.
पुण्यात आलते त्या ताई, त्यांना जतला जायचं होतं, राहिल्या होत्या मुक्कामी.
हम्म.
त्या दिवशी नेमकाच पाऊस आला. तर चला मित्रांनो, असू द्या, पावसाचं लय दिवस विचित्र काढले ते आता आले ते जरा कुठं चांगले दिवस तुमच्या आशीर्वादानं. असू द्या तुमचा आशीर्वाद असाच, देवाची पुण्याई. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.